यांची WWE बघून झाल्यानंतर आम्ही डायरेक्ट बीचवरती आलो. बीचवरती आल्यानंतर बघितलं तर काही सरकारी पोजमध्ये नाही का फोटो काढत होते. बीचवरती आल्यानंतर सोनू शेठ डायरेक्ट त्यांच्या हायकोर्टासोबत बोलत होते. ते नेमकी कोणत्या पोजमध्ये बसले होते त्यांना हायकोर्टाला पण सांगता येईना. इकडं काळूबाईचं वेगळंच नियोजन चालू होतं. तशी बी काळूबाईना 2 दिवसापासून आंघोळ नव्हती केली, त्याला अलिबागलाच येऊन आंघोळ करायची होती. नेमकी बीचवर येऊन तो टॉवेल विसरला होता. तो म्हणे आता मग काय रूमवरती जाऊनच आंघोळ करू. काळूबाई तर पिशी घेऊनच चालते. नेमकी त्यांना बीचवरची रेती न्यायची होती का मीठ न्यायचं होतं ते बी कळाना. कसं आहे मग नियोजन, घोड्यावरती घोडा बसलाय. आमचं संध्याकाळचं जेवणाचं नियोजन चालू होतं. शेटनी तर वेगळीच ऑर्डर दिली.
चार थाळी असेल ना तरच मी जेवणार, नाही तर मी जेवणारच नाही बघ.
ए, मला डॉल्फिन असल्याशिवाय मी जेवणार नाही.
ठीक आहे बाबा.
तुला काय?
मला काय नाही, मला काय पण चालेल.
कोणाचं काय तर कोणाचं काय. इकडं स्वप्नील शेठच्या बड्डेचं नियोजन चालू होतं. बड्डे होता स्वप्नील शेठचा, पण भरवला आम्हाला. पण ज्यांनी ज्यांनी आम्हाला भरवलं ना त्यांना आम्ही काय सुट्टी देतोय. शेखावत सराला आम्ही असा भरवला होता जस काय सर्कस मधला जोकरच आहे. शेखावत सर बिना चपलीतच फिरते पोरांना केक चोळीत. पोरांना केक एवढा चोळला होता ना हॉटेलचं पाणी संपून गेलं, पण यांच्या तोंडाचं काय केक निघाला. सोनू शेठला म्हटलं तुमच्या 2-3 लाखाच्या चपला बघून तुमचा हायकोर्ट तुम्हाला सोडून नाही जायचं ना. अरे बाबा हो, कसं लाजतंय. आपल्याला काळूबाईचं पटलं भो, कोणाला केक चोळणं बी नको आणि काहीच नको, गपचूप आपलं आपलं केक खाऊन घ्यायचं. अशा प्रकारे सोनू शेठ त्यांच्या हायकोर्टासोबत बोलत होते. सगळ्यांना केक चोळू चोळू लय दमलो होतो. म्हटलं आता जेवण बिवण करून घेऊ. चला तर मग काय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.